नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज पाण्याचा थेंब न वापरता कुकरमध्ये उकड कारलं बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. 10 मिनिटाच्या आत कारलं तयार होणार आहे. आणि कारलं म्हटलं का अजिबात आवडत नाही, कारण ते कडू होतं. पण कडू अजिबात होणार नाही असं कारलं आपल्याला बनवायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे 5-6 कारली आणि कापायची आहेत. कापायची कशी, मध्ये चिरा द्यायचा आहे, आतल्या बिया असतील तर काढून घ्यायच्या आहेत आणि कोवळं असलं तर तसंच ठेवायचं आहे. कारली आयुर्वेदिकमध्ये खूप सारं महत्त्व आहे, कारण आपल्या शरीरासाठी कारली ही खूप उपयोगी पदार्थ आहे. कारल्यामध्ये आपल्या शरीराला डायबिटीज असेल किंवा ब्लड प्रेशर, वजन कमी करणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, ह्या कारल्यामध्ये खरंच भरपूर सारं जीवनसत्व असल्यामुळे ही कारली आपण आठवड्यातनं दोनदा खाल्लीच पाहिजे. आता चिरून आपण कारल्याची बिया काढून घेतलेल्या आहे आणि एक पॅन ठेवलेला आहे लोखंडाचं, त्यामध्ये घातलेलं आहे धणे, जिरे, बडीशेप. छान आपल्याला घोळून घ्यायचं आहे, परतून म्हणजे भाजून. तेल अजिबात टाकायचं नाही. आता हे थोडं भाजलं का आपल्याला मोठा चमचाभर सफेद तीळ घालायचे आहे. आपल्या शरीरासाठी सफेद तीळ, बडीशेप, जिरं, धणे हे सुद्धा तेवढंच उपयोगी पदार्थ आहे. तिळामध्ये आपल्या हाडांना मजबूत करण्याचं काम करतं आणि बडीशेप, जिरं हे आपल्याला शरीरात थंडावा करण्याचं काम करतं. प्रत्येक गोष्टीचं पदार्थांचे उपयोगच आहे. आता शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे आणि भाजून घेतलेले आहे. आता मी 2 मोठे कांदे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो मोठा कापून घ्यायचा आहे, बारीक अजिबात कापायचा नाही. आणि टमाटर पिकलेलाच घ्यायचा, रसरशीत. कांदे अर्धा बारीक कापलेला आहे आणि एक मोठा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट करून झालेला आहे. लाल तिखट घरगुती गरम मसाला, हळद, मीठ आणि बेडगी मसाल्याचं हे आहे. आणि हे आहे आपलं धणे, जिरे, बडीशेप आणि तीळ ह्याची पावडर करून घेतलेली. आता एक छोटा कांदा बारीक कापलेला आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आलं लसूण ठेचून घेतलेला आहे आणि तोही घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. मसाले अगदी एकजीव झाले पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मैत्रिणींनो, ह्याला ओलं करण्यासाठी थोडं पाण्याचा हपका घाला किंवा तुमच्याकडे कांदा लसूण मसाल्याचं वाटण असलं तर ते एक चमचा घालू शकता, जास्त घालायची गरज नाही. आता ते सुद्धा आपल्याला एकजीव करायचं आहे, म्हणजे आपल्या मसाल्याला छान टेक्स्चर येतं. हे पहा, आणि इकडे तिकडे मसाला जाणार नाही. भरभरीत आहे, त्याला छान पकडून ठेवले. आता पहा आपल्या कांदा मसाल्याच्या वाटण्याने. आता आपण आपल्या कारल्यामध्ये भरून घेऊ. मीठ, कांदा घातल्यामुळे छान मसाला ओला झालेला आहे. आता आपल्या कारल्यामध्ये जेवढं मावेल तेवढं भरून घ्यायचं आहे. कारलं अजिबात पाण्याचा थेंब न वापरता करायचं आहे मैत्रिणींनो. कडू तर होतच नाही, पण चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही कधी केले का हे कारलं? नसलं केलं तर व्हिडिओ संपूर्ण पहा. पाण्याचा थेंब न वापरता तरीसुद्धा ग्रेव्ही तयार होते, ती कशी होते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता कारली भरून झालेली आहे, थोडासा मसालाही उरलेला आहे. आपण एक कुकर छोटीशी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल ओतून घेतलेलं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. हिंगही थोडा घालायचा आहे, म्हणजे आपल्याला पचनक्रियासाठी हिंग खूप उपयोगी पदार्थ आहे. थोडं तडतडायला लागलं का आपला उभा कापून घेतलेला कांदा एक मोठा तो घालून परतून घ्यायचा आहे.
कांदा परतल्यानंतर आपला एक टॅमॅटो मी कापून ठेवलेला आहे, तो सुद्धा मोठा मोठाच कापलेला आहे, पण तो अगदी रसरशीत असा टॅमॅटो आहे. मैत्रिणींनो, आपल्याला ग्रेव्ही कशाची होणार आहे आणि आपलं कारलं पाण्याचा थेंब न घालता कसं शिजणार आहे हे ह्यापासूनच शिजणार आहे. कांदा टॅमॅटो एकत्र आले का छान पाणी सोडतात, त्याला अंगामध्येच त्यांच्या पाणी असतं टॅमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये. आता वरून थोडं मीठ घातलं तर आपोआप पाणी सुटतं त्याला. आणि आपला मसाला जो उरलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, हलवून घ्यायचा आहे. आणि मोठा मोठा कांदा आणि टॅमॅटो कापल्यामुळे जळायचा संबंध येत नाही खाली, त्यामुळे आपल्याला बेस तयार करून घेतला आहे. आता आपण जो मसाला उरला होता तो सदा वरती ठेवून द्यायचा आहे कांदा आणि टॅमॅटोचा. तुम्ही पाहू शकता आपल्या कांद्याला टॅमॅटोला पाणी सुटलेलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपलं कारलं शिजणार आहे. आता एक एक कारलं आपण सेट करून ठेवून द्यायचं आहे. जागा नसली तर वरसुद्धा तुम्ही ठेवून द्या, वाफेने कारलं शिजलंच जाईल. आता कारलं ठेवून दिल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छोटा कुकर असल्यामुळे पटापट शिट्ट्या होतात. आता ह्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर उघडून बघायचं आहे आणि कारलं शिजलंय काय बघायचं आहे. हे पहा, आपलं कारलं अप्रतिम शिजलेलं आहे. हे बघताच क्षणी आपल्याला कळतंय, कारण आपलं कारलं छान फुगलेलं आहे, मसाला घातलेलं ते. आता कारलं आपण काढून घेऊ ताटामध्ये वाढून. पहा, आपलं कारल्याचा पाणी न घालता छान ग्रेव्ही मसाल्याची तयार झालेली आहे कांद्या आणि टॅमॅटोची. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असं कारलं झालेलं आहे. कडूसुद्धा होत नाही आणि चव तर अप्रतिम लागते. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, तोंडी लावायला खा किंवा कोणी पाहुणे आले तरीसुद्धा हे भरलं कारलं तुम्ही करू शकता.
ताटाची शोभा तर वाढवेलच, पण अजिबात कडू न लागता कारलं तयार झालेलं आहे. नक्कीच करून पहा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, तुम्ही माझे व्हिडिओ रेसिपी करून पाहता का, हे एक कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतात. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.